Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेले काही दिवस महाराष्ट्रात पावसाचं धुमशान बघायला मिळालं. तुफान स्वरूपाचा पाऊस मुंबई, पुणे आणि राज्यातल्या अनेक शहरांमध्ये कोसळताना दिसलं. आत्ताची स्थिती जर बघितली तर आत्ता पाऊस ओसरल्याचं चित्र सध्याच्या घडीला दिसतंय. मात्र पाऊस अजूनही पूर्णपणे ओसरलेला नाहीये. पुढचे आणखी काही दिवस महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे हे सगळं आपण डिटेल समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण आजची सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून आपण सागरी वाऱ्यांची स्थिती आणखी सविस्तरपणे समजून घेऊ शकतो. तर इकडे आपण बघू शकतो बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात जे सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं होतं त्याचा परिणाम म्हणून गेले काही दिवस मुंबई, पुणे आणि राज्यातल्या अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस कोसळत होता आणि आता सुद्धा ते जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते दिसतंय, मात्र त्याचं प्रमाण कुठेतरी कमी झालेलं दिसतंय आणि त्याचाच परिणाम कमी झाल्यामुळे महाराष्ट्रावर सुद्धा कमी प्रमाणात ढग दाटलेले आहेत. मात्र अगदी नाहीसे आहेत हे ढग असं पण नाहीये, त्यामुळे काही अंशी पाऊस पडण्याची महाराष्ट्रात शक्यता असणार आहे. आता याचा अंदाज घेत हवामान तज्ज्ञ के एस होसाळीकर यांनी नक्की काय म्हटलेलं आहे ते सुद्धा आपण त्यांच्या पुढच्या ट्विटच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर आता पुढच्या स्लाइडमध्ये आपण के एस होसाळीकर यांचं ट्विट बघणार आहोत, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे मान्सूनची माघार राजस्थानपासून दक्षिण भारत ते ईशान्येकडे हा एक लांब प्रवास असतो. जेव्हा वाऱ्याची दिशा बदलू लागते, आर्द्रता कमी होते, तेव्हा नैऋत्य मान्सून माघार घेण्याची तयारी करतो. ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत मान्सून संपूर्ण देशातून माघार घेतो. नैऋत्येकडील वारे ईशान्येकडील वाऱ्यांनी बदलतात असं सुद्धा हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी म्हटलेलं आहे. खरं तर यंदाच्या वर्षी मान्सून काही दिवस अगोदरच महाराष्ट्रात दाखल झालेला होता. साधारण सतरा सप्टेंबरला मान्सूनचा पाऊस दक्षिण राजस्थानातून ओसरल्याचं अपेक्षित असतं. मात्र यंदाच्या वर्षी जवळपास तीन दिवस आधीच दक्षिण राजस्थानमधून मान्सूनचा पाऊस ओसरतोय, ओसरतानाचं चित्र दिसतंय. त्याचाच परिणाम म्हणून साधारण ऑक्टोबरच्या मिडपर्यंत किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रातूनही पाऊस ओसरण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवली जाते. आता कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅप्समधून पाहू शकतो. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की आज कोणत्याही जिल्ह्याला हवामान खात्याने ऑरेंज किंवा रेड अलर्ट दिलेला नाहीये. मात्र अनेक जे जिल्हे आहेत ते येलो अलर्टवर आज आहेत. विदर्भातले काही जिल्हे आणि कोल्हापूर जिल्हा जर सोडला तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार असेल, मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे, मराठवाड्यातले काही जिल्हे, कोकण किनारपट्टीतले काही जिल्हे अशा या सगळ्या पट्ट्याचा येलो अलर्टमध्ये आज समावेश करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा पाऊस ओसरल्याचा आज दिसतंय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची नक्की काय स्थिती असणार आहे सतरा आणि अठरा सप्टेंबरची ते सुद्धा पुढच्या मॅप्समधून आपण बघू शकतो. तर सतरा आणि अठरा तारखेलाही अनेक ठिकाणी येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. इकडे आपण बघू शकतो मध्य महाराष्ट्रातले हे जे जिल्हे आहेत जालना, अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, धाराशिव, याचबरोबर हा जो पट्टा आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा आणि कोकण किनारपट्टीचा रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा हा जो पट्टा आहे हा सुद्धा येलो अलर्टवर आहे, येलो झोनमध्ये आहे, म्हणजे या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. तर अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर हे सुद्धा येलो अलर्टवर आहेत. मात्र हा जो पाऊस असणार आहे हा तुफान स्वरूपाचा पाऊस नसेल, येलो अलर्ट आहे म्हणजे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे. अठरा सप्टेंबरला मात्र बऱ्यापैकी पाऊस ओसरल्याचं आपण बघू शकतो. विदर्भातल्या कुठल्याही जिल्ह्यात अठरा सप्टेंबरला पावसाचा इशारा दिलेला नाहीये. मात्र उत्तर महाराष्ट्रातला काही भाग, मध्य महाराष्ट्रातला काही भाग आणि कोकण किनारपट्टीतल्या काही भागांना मात्र अलर्ट दिलेला आहे. येलो अलर्ट सगळ्या पट्ट्याला मी आता सांगितलेल्या या सगळ्या भागांमध्ये देण्यात आलेला आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या सगळ्या पट्ट्यात पडण्याची शक्यता असणार आहे. आता एकोणावीस सप्टेंबरची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा पुढच्या मॅपमधून आपण बघू शकतो. तर एकोणावीस सप्टेंबरला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी पाऊस असणार आहे. मात्र वीस तारखेला महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली नाहीये. ढगांचा कडकडाट असू शकतो, मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले असू शकतात, विजांचा कडकडाट असू शकतो, मात्र पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता वीस तारखेला वर्तवलेली नाहीये. एकोणीस तारखेला मात्र नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर हे जे जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यांना एकोणावीस तारखेला मात्र येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस नक्की कसे असणार आहे, कुठे पावसाची काय स्थिती असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला या व्यतिरिक्त तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.